नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukhmanjenkkikyast या मालिकेच्या एकोणतीस जानेवारीच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. शालिनी अगदी हात जोडून जयदीपच्या समोर उभी आहे आणि जयदीपला म्हणत असते, तुम्ही जे सांगाल ते मी करील. जयदीप म्हणत असतो, माझी जी मुलगी सांगेल ते तुम्हाला करावं लागेल. शालिनी म्हणत असते, लक्ष्मी बेटा सांग बरं तू मी काय करू. त्यावर लक्ष्मी कॉन्फिडन्समध्ये येते आणि म्हणत असते, अदला बदली. शालिनीला आता काही समजायचंच बंद होतं आणि ती म्हणत असते, अदला बदली म्हणजे काय आहे. शालिनीला ज्या वेळेला कळतं लक्ष्मी काय म्हणते त्यावेळेला शालिनीच्या शिट्ट्या वाजलेल्या असतात आणि इकडे जयदीप हा हसत असतो. याचाच अर्थ गौरी आणि शालिनीमध्ये अदला बदली होणार, गौरी ही मालकीण होणार आणि शालिनी ही नोकर होणार. आता लक्ष्मी ही गौरीकडे बघते आणि म्हणत असते, मोरपीसवाल्याला आंटी आता मालकीण वाटू लागलेले आहेत. आता शालिनीची जी अवस्था झालेली आहे ती अगदी पाहण्यासारखी झालेली आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब.